Manraj Pratishthan यांच्या वतीने Mumbai तील वडाळा परिसरामधील विश्वभूषण नालंदा बुद्धविहार, बरकत अली नगर, BPT colony येथे मनराज प्रतिष्ठानचे 347वे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 131 नागरिकांची तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य तपासणी करून त्यांना औषधांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे 22 वरिष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे देण्यात आले. तसेच यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजा नाथानी, अनिल दिवटे, डॉक्टर सौम्या अवस्थी, प्रियंका भानुशाली, हरकेश पांडे आणि विश्वभूषण नालंदा बुद्धविहारमधील सर्व सहकारी यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.